निपाणीच्या आमदार सौ.शशिकला जोल्ले यांचा रविवारी वाढदिवस, विविध कार्यक्रमाचे आयोजन. निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ.शशिकला जोल्ले यांचा वाढदिवस रविवारी वीस नोव्हेंबर रोजी आहे. त्यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. विविध कार्यक्रमाचे आयोजन वाढदिवसानिमित्त करण्यात आले आहे. नेत्र तपासणी शिबिराचा अनेकांनी लाभही घेतला आहे.
निपाणी मतदारसंघाच्या विकासरत्न आमदार शशिकला जोल्ले या वाढदिवस साजरा होत आहे. यानिमित्त शिरपेचवाडी, नेज, नागनूर, निपाणी येथील शिवशंकर जोल्ले पब्लिक स्कूल येथे जोल्ले उद्योग समूहातर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांचे समूह गायन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व जागो हिंदुस्थानी आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरासह कार्यक्रमाचे उद्घाटन जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी Siddhagiri hospital Kaneri, Lions hospital Sangli यांच्या सहयोगाने जोल्ले उद्योग समूहातर्फे मोफत चष्मे वितरण करण्यात आले. तर अकराशेच्या वर तालुक्यातील रुग्णांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला. यावेळी भाजप ग्रामीण अध्यक्ष संजय शिंत्रे, शहर अध्यक्ष जयवंत भाटले, जिल्हा उपाध्यक्ष पवन पाटील, जिल्हा परिषद सदस्या सुमित्रा उघळे, महिला मोर्चा अध्यक्ष विभावरी खांडके, महिला ग्रामीण अध्यक्षा भारती आरदांडे, आर जी डोमणे, मालगुंडा पाटील यांच्यासह कार्यकर्ते, जोल्ले उद्योग समूहाचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.